Amravati विभागीय संदर्भ सेवा रुग्णालयाने एका अडीच वर्षाच्या मुलीच्या आयुष्यात नवा प्रकाश आणणारी ऐतिहासिक कामगिरी केली आहे. जन्मजात मूकबधीर असलेल्या या मुलीवर कॉक्लियर इम्प्लांट ही अत्याधुनिक शस्त्रक्रिया यशस्वीरित्या करण्यात आली. चांदूर रेल्वे तालुका निवासी समृद्धी खानकुरे या मुलीवर यशस्वीरित्या श्रवणतंत्र यंत्र शस्त्रक्रियाद्वारे इम्प्लांट करण्यात आले. विशेष म्हणजे या रुग्णालयातीलच नव्हे तर राज्याच्या सार्वजनिक आरोग्य विभागातील देखील दुसरी शस्त्रक्रिया असल्याचे डॉक्टर मंगेश मेंढे यांनी सांगितले आहे. विभागीय संदर्भ सेवा रुग्णालय येथे मूत्रपिंड विभाग, प्लास्टिक सर्जरी, बालरोग विभाग, हृदयरोग विभाग, कॅन्सर विभाग, मेंदूरोग विभाग कार्यान्वित असून अनेक गंभीर रुग्णांवर येथे उपचार होत आहेत. अशातच आता जन्मताच मूकबधीर असलेल्या बालकांवर कॉक्लियर इम्प्लांट शस्त्रक्रिया देखील सुरुवात झाली आहे. आतापर्यंत या शस्त्रक्रियांसाठी रुग्णांना खाजगी रुग्णालयाचा आधार घ्यावा लागत होता. मात्र सामान्य कुटुंबासाठी खर्च परवडणारा नसल्याने अनेक मुलांचे आयुष्य अंधारातच राहत होते. अमरावतीत सार्वजनिक आरोग्य विभागाच्या माध्यमातून अशी शस्त्रक्रिया होणे म्हणजे गरिबांसाठी वरदानच ठरले आहे. वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अमोल नरोटे व विशेष कार्य अधिकारी डॉक्टर मंगेश मेंढे यांच्या मार्गदर्शनाखाली ही शस्त्रक्रिया ENT तज्ज्ञ डॉक्टर जीवन वेदी, डॉक्टर मंगेश मेंढे, बधिरीकरण तज्ज्ञ doctor Balkrishna Bagwale, doctor Deepali Deshmukh, doctor Sheetal Solanke, doctor Ashwini Madavi, doctor Ramnika, doctor Ujjwala Mohod यांनी यशस्वी केली.
माझं नाव निलेश मनोहर खानकुरे, राहणार आमला विश्वेश्वर, तालुका चांदूर रेल्वे, जिल्हा अमरावती. आणि माझी ही मुलगी आहे समृद्धी निलेश खानकुरे, राहणार आमला विश्वेश्वर. आणि हिला <clears throat> म्हणजे मूक बधीर असल्यामुळं हिला ऐकू येत नाही. ते 2-2.5 वर्षाची आहे आता. आणि 2 वर्षाची जेव्हा झाली तेव्हा आम्हाला माहीत पडलं का तिला ऐकू येत नाही. आणि मग आम्ही इरविन हॉस्पिटलमध्ये गेलो. तिथं आम्ही चेक केलं बेरामध्ये. बेरामध्ये समजलं की बा तिला 100% ऐकू येत नाही. आणि त्याच्यानंतर इरविनवाल्यांनी सुपर स्पेशालिस्ट अमरावती इथला पत्ता दिला आणि आपले जे तिचे विशेष कार्यकारी अधिकारी आहे आपले मेंढे सर यांच्या मार्गदर्शनाखाली हे जे शस्त्रक्रिया आहे कॉकलँड इम्प्लांट म्हणून आहे आणि ते मोरे सर, आपला मेंढे सर आणि जे जीवन वेदी सर आहे नागपूरचे, त्यांच्यामुळे ते ऑपरेशन सक्सेस झालेलं आहे. आणि याच्यानंतरचा जो बाकीचा जो 2 वर्षाची थेरपी आहे, म्हणजे प्रायव्हेट आपण जर समजा प्रायव्हेट ठिकाणी जर गेलो तर कमसे कम 75,000 रुपये एक वर्षाचा खर्च आहे. आणि जे मॅपिंग असते कानाची, कोकलँड मॅपिंग म्हणते, आणि तो खर्च म्हणजे 2 वर्ष थेरपी जर पकडली आपण तर 1.5 लाख रुपये लागते आणि येण्याजाण्याचा खर्च 1.5 लाख रुपये आपल्याकडून तर नाही भरणं होत. म्हणजे मी एक मजूर माणूस आहे. मजूर व्यक्ती असल्यामुळं शासनाला असं म्हणणं आहे माझं का बा कॉकलिअर इम्प्लांट तर झालं, पण याच्यानंतरची जे जबाबदारी आहे ते मजूर माणसाची एकूण होत नाही आणि तिचं ते थेरपीचं थोडंसं शासनाने लक्ष द्यावं अशी माझी नम्र विनंती.
नमस्कार, मी डॉक्टर मंगेश रामभाऊ मेंढे, विशेष कार्याधिकारी, विभागीय संदर्भ सेवा रुग्णालय, अमरावती. हे रुग्णालय सार्वजनिक आरोग्य विभागातील सुपर स्पेशालिटी रुग्णालय हे फक्त अमरावती आणि नाशिक इथं आहे आणि यामध्ये दिनांक 11/11/25ला एक दुसरी कॉक्लिअर इम्प्लांट शस्त्रक्रिया या रुग्णालयात पार पडलेली आहे. 2.5 वर्षाची मुलगी चांदूर रेल्वे तालुका जिल्हा अमरावती येथील जी 2.5 वर्षापासून तिला ऐकू येत नव्हतं आणि त्याच्यामुळे तिला बोलता येत नव्हतं. कर्णबधीर रुग्ण हा आपल्या इथं आला आणि आपण त्याची मोफत जिल्हा नियोजन फंडमधून त्याची कॉक्लिअर इम्प्लांट शस्त्रक्रिया हे पार करण्यात आलेली आहे आणि शस्त्रक्रिया योग्य प्रकारे झालेली आहे. या शस्त्रक्रियेमध्ये तज्ज्ञ doctor Jeevan Vedi sir, HOD, Indira Gandhi medical college Nagpur हे फेमस कॉक्लिअर इम्प्लांट सर्जन यांनी ही शस्त्रक्रिया पार पडलेली आहे आणि त्याच्यातच चमू आपली सगळी विभागीय संदर्भ सेवेचे सिस्टर इन्चार्ज, OT incharge आणि यांनी सगळ्याचं सहकार्य मिळालं. या सर्जरीमध्ये आपण विशेषतः एक स्मार्ट नॅव नावाचं एक डिव्हाइस यूज केलेलं आहे, जे ब्ल्यूटूथनं काम करत असते. तर ते डिव्हाइस जे आपण टाकतो कॉक्लिअर इम्प्लांट, ते इलेक्ट्रोड्स कशा प्रकारे चालले आणि टर्न कसा आहे, त्याची स्पीड किती आहे आणि कुठे रिजेक्शन येऊन राहिलं का, हे ते डिव्हाइस बघत असते. आणि कन्व्हेन्शनलवर हे स्मार्ट नॅव कंपनीचं स्मार्ट नॅव डिव्हाइस हे कॉक्लिया कंपनीचं नवीन आलेलं आहे. त्याचं आपण या शस्त्रक्रियेमध्ये चांगल्या प्रकारे रुग्णाची त्याचा उपयोग करून त्या रुग्णांना चांगल्या प्रकारे दर्जेदार हे शस्त्रक्रिया करण्यात आलेली आहे. या शस्त्रक्रियेसाठी विशेष आभार. हे शस्त्रक्रिया मुंबई, पुणे आणि नागपूर अशा मोठ्या मोठ्या सिटीमध्ये आणि मेडिकल कॉलेजमध्ये होत असते. आपल्या अमरावतीतसुद्धा हे प्रायव्हेट आणि मेडिकल कॉलेजला शस्त्रक्रिया सुरू होऊन राहिलेली आहे आणि झालेल्या आहेत. तर या शस्त्रक्रिया कॉक्लिअर इम्प्लांटचा एका कानाचा हा जवळपास 10-12 लाखाला खर्च येत असतो. शस्त्रक्रियासुद्धा चांगल्या प्रकारे झालेली आहे. तर सगळ्यांना असेच आवाहन करतो की जे मूकबधीर, जे कर्णबधीर रुग्ण आहेत यांनी विभागीय संदर्भ सेवे इथं रुग्णालयात येऊन त्यांनी आमच्याशी भेटावं आणि त्यांचे आम्ही प्रश्न सोडायचे प्रयत्न करू.